हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला एकदम सिंपल असा लुक दाखवत आहे. एखाद वेळेस आपल्याला खूप घाई असते, अशा वेळेस आपल्याला एकदम झटपट असा पाच मिनिटात मेकअप करायचा असतो. वेळही खूप कमी असतो. सणासमारंभामध्ये किंवा एखाद्या वेळेस आपल्याला बाहेर जायचं असतं, पार्टी असते, अशा वेळेस फटक फटक्यात असं दोन मिनिटात किंवा पाच मिनिटात मेकअप कसा करावा तर मी ते आज दाखवणार आहे. टोनर घेतलेला आहे. टोनर आपल्याला लावून घ्यायचा आहे. खूप छान असं हे टोनर आहे. टोनर ऑब्झर्व होईपर्यंत लावून घ्यायचं आहे. एक्वा ब्लॉसचं मॉइश्चरायझर घेतलं आहे, लावून घेतलेलं आहे. पोर प्रायमर आहे, इनसाइडचं प्रायमर आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण मार्सचं फाउंडेशन टाकून घेणार आहोत. हे दोघं वस्तू आपल्याला मिक्स करायच्या आहेत. मार्सचं फाउंडेशन आहे, ब्लेंड व्हायला इझिली ब्लेंड होतं. तुम्ही ज्या वेळेस घाईमध्ये असतात त्यावेळेस ब्लेंडरच्या सहाय्याने ब्लेंड करायला वेळ नसतो, अशा वेळेस तुम्ही हे हाताने सुद्धा स्प्रेड करू शकतात. इतकं हे सॉफ्ट असं फाउंडेशन आहे. या फाउंडेशनचा रिझल्ट पण छान आहे, लॉंग लास्टिंग आहे, वॉटरप्रूफ आहे. बऱ्याच वेळ चेहऱ्यावर मेकअप हा फाउंडेशन लॉक करून ठेवतो. कलर सेन्सचा एच डी पावडर घेत आहे. पावडर आपल्याला असं टॅप टॅप करून लावून घ्यायचं आहे. रगडून जर लावला पॅचेस पडायची शक्यता असते, म्हणून कधीही फेसवर पावडर असा टॅप टॅप करून लॉक करायचा आहे. स्विस ब्युटीची आयब्रो पेन्सिल आहे. आयब्रो आपल्याला फिल करून घ्यायची आहे. ब्रशच्या सहाय्याने आपण मर्ज करून घेऊया. काजळ पेन्सिल घेतलेली आहे, कलर सेन्सची काजळ पेन्सिल आहे. I मॅजिकचा आय शॅडो पॅलेट घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण ब्राऊन शेड घेऊया. आपल्याला असं राऊंड राऊंड करून लावून घ्यायचं आहे. इकडेही लावून घेऊया. हायलाइट करून घ्यायचं आहे. आता यामधला आपण गोल्डन शेड घेऊया, तो आपल्याला आय बॉलवर लावून घ्यायचा आहे. मेबलिनचं I liner आहे. ब्रॉन्झर घेत आहे, पावडरी ब्रॉन्झर आहे. दोघं बोटांना आपण हे ब्रॉन्झर लावून घेणार आहोत. फक्त आपल्याला असं नोजवर लावून घ्यायचं आहे. थोडंसं ब्रशच्या सहाय्याने आपण कॉन्टरिंग करून घेणार आहोत.
कॉन्टरिंग करून घेऊया नोजची. ब्लश आहे कलर सेन्सचं, लावून घेऊया थोडंसं नोजवर. हाय मॅजिकचं हायलायटर आहे, यामधून आपण गोल्ड शेड घेऊया. ज्या एरिया आपल्याला असं उठून दिसायला पाहिजे त्या ठिकाणी आपण हायलायटर लावून घेणार आहोत. एकदम सुंदर वाटतं. कलर सेन्सची लिपस्टिक लावूया. बघा, एकदम सुंदर असा हा पार्टीवेअर लुक केलेला आहे. <clears throat> तुम्ही नक्की असा सिंपल अशी हेअरस्टाईल, अशी लॉंग हेअरस्टाईल करू शकतात, खूपच सुंदर वाटते.